आणि त्या शिराचं रक्षण. मृत्यूच्या शेवटपर्यंत तिचं जे कर्तव्य असतं त्याचं रक्षण करणं. अहो अहो, त्यासाठी स्त्री स्वतःचा प्राण सुद्धा देते. अहो पोपटराव, तुम्ही माझ्या आबरूचं रक्षण केलं. पोपटराव, मी तुझे उपकार कसे फेडू?
मी पोपट. बाई बाई, तुम्ही कोण?
पोपटराव, अहो पोपटराव, असं काय करताय? मी चंद्रा. आणल्यात ना गोट्या? या या, आपण गोट्या घेऊया या.
गोट्या? आणि गोट्या माझ्या नावा कशा असतील गोट्या? मी काय लहान आहे का गोट्या खेळायला?
अहो पोपटराव, असं काय करताय? पोपटराव, अहो असं काय करताय? या ना, गोट्या घेऊया आपण, या या.
दूर व्हा बाई. अहो, माझ्या वयाचा तरी विचार करा. मी असा 25 वर्षाचा तरुण आणि माझ्या खांद्यावर हात ठेवायला लाज वाटत नाही का?
म्हणजे म्हणजे पोपटराव, आजपर्यंत जे तुम्ही लहानपणाचं नाटक करत होता ते काय होतं?
आई, आई, पप्पा, आई, आई, मला सोडून जाऊ नका गं, आई. पप्पा, पप्पा, नका ना मारू आईला. पप्पा, तुमच्या कुदूर टाका ना. पप्पा, सोडा ना. पप्पा.
पोपटराव, अहो पोपटराव, उठा. काय झाले पोपटराव, उठा.
अहो, या नराधमाने, माझ्या बापानं 17 वर्षापूर्वी माझ्या डोळ्यात देखत माझ्या आईच्या पोटात चाकू मारून खून केला हो. हा बाप नसून वैरी वैरी. एका हातात चाकू धरून दुसऱ्या हाताने मरताना सुद्धा माझी आई मला कुरवाळत होती हो. माझ्या बाळा म्हणून माझे पटापटा मुके घेत होती.
बाळा, बाळा सुखी राहा. माझ्या बाळाचं कसं होणार, माझ्या पोपटचं कसं होणार, असं म्हणत माझ्या आईने जीव सोडला हो. त्यावेळी मी 8 वर्षाचा होतो. माझ्या मनावर असा काय परिणाम झाला कुणा ठाऊक. माझं वय वाढलं पण मन मात्र 8 वर्षाचंच राहिलं हो. आज अचानक हे रक्त पाहून, तुमची ती धरपकड पाहून मला नवजीवन मिळालं हो. बाई, मला आता सर्व आठवतंय. मी आता लहान नाही राहिलो, मी आता लहान नाही राहिलो. मला सर्व समजतंय. त्या भुजंगरावाला, माझ्या नीच बापाला सोडणार नाही. अहो, माहेराहून निवडणुकीसाठी पैसे आण म्हणून आईचा चिरा करत होता हो. शेवटी मंगळसूत्राला हात घातला म्हणून आईने विरोध केला हो. तर त्या माझ्या बापाने पोटात चाकू खुपसून माझ्या डोळ्यात देखत तिचा निर्दयपणे खून केला हो. मी त्या खुनाचा बदला घेणार, बदला घेणार.
हे बघा पोपटराव, हे बघा पोपटराव, असं करू नका. अहो, परमेश्वराकडे न्याय आहे. तुम्ही आधी शांत व्हा. तुम्हाला सारे काही आठवतंय आता. अहो, आम्हालाही एक सबळ पुरावा आता हवाच आहे. आणि पोपटराव, फक्त आमच्यासाठी एक कृपा कराल का? तुम्ही आतापर्यंत जे 8 वर्षाचे होता तसं वागत होता ना, तसेच वागा.
पण का?
अहो, ते आताच नाही सांगेन, पण तुम्ही 8 वर्षाचे आहात ना, तसंच वागा. अहो, सर्जेरावांच्या सुटकेसाठी आम्हाला एका सबळ पुराव्याची गरज आहे.
पण मी माझ्या आईच्या खुनाचा बदला घेणार. अशा नीच वृत्तीची माणसं या समाजातून मुळासकट उपटून काढलीच पाहिजेत.
पोपटराव, हे बघा, सांगितलं ना 8 वर्षासारखं, समजलं?
हो हो बाई, समजलं. पण मी बदला घेणार.
आणि परत ते
बर बाई. बाई, गोट्या खेळायच्या का? चला ना आपण गोट्या खेळू. माझ्याजवळ गोट्या आहेत, माझ्याकडे काव पण आहे, तुम्हाला नाही देणार. चला आपण मागे जाऊया.
मस्त.
झालं.